तुम्हाला माहिती आहे का, sindhudurg जिल्ह्यातील आरवली गावात प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेलं वेतोबा मंदिर आहे. हे मंदिर स्थानिकांसाठी केवळ धार्मिक स्थळ नसून एक रहस्यमय अनुभव देणारं ठिकाण मानलं जातं. वेतोबा देव हा गावाचा रक्षक असून रात्रीच्या वेळी तो पांढऱ्या घोड्यावर बसून गावाची फेरी मारतो असा श्रद्धाळूंचा विश्वास आहे. लोककथेनुसार प्राचीन काळी एका गावात दुष्ट प्रवृत्तीचे लोक वारंवार चोरी आणि अन्याय करीत. गावकऱ्यांनी देवाकडे प्रार्थना केली तेव्हा वेतोबा गावाच्या संरक्षणासाठी प्रकट झाला. रात्रीच्या काळोखात त्याची पावलांची चाहूल लागायची. घोड्याच्या टापांचा आवाज दुरून ऐकू यायचा आणि गावकरी खात्री बाळगत की आता आपला देव पहारा देतोय. वेतोबाला खास करून तेल आणि काळी पन्हेरी चादर अर्पण करण्याची परंपरा आहे, कारण विश्वास आहे की देव रात्री भ्रमण करताना थकतो आणि त्याला तेलाने मालिश करून शांती मिळते. तसेच काही चादर त्याच्या रूपाशी निगडीत आहे. गावातील वयोवृद्ध सांगतात की ज्यांनी कधीही खोटं बोललेलं, अन्याय केला किंवा चोरी केली त्यांना वेतोबाने शिक्षा दिली. त्याचवेळी निरपराध आणि सत्यप्रिय लोकांना त्याने नेहमीच आश्रय दिला. आजही अनेक भक्त सांगतात की मध्यरात्री मंदिराच्या परिसरात अद्भुत आवाज ऐकू येतात, कधी घोड्याचे टापटाप तर कधी शस्त्रांचे खणखण. त्यामुळे वेतोबा देवाचं मंदिर हे केवळ उपासनेचं नव्हे तर रहस्य आणि श्रद्धेचं प्रतीक मानलं जातं. ही कथा आपल्याला आठवण करून देते की न्यायाच्या रक्षणासाठी नेहमीच एक शक्ती जागृत असते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन दाबा. Thank you.